श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
शिंगणापुरात महिला कोतवालास मारहाण. जत तालुक्यातील शिंगणापूर येथील महिला कोतवाल यल्लूबाई हिकमती नाईक यांना गावातीलच तिघांनी मारहाण केल्याची घटना शनिवारी सायंकाळी घडली. याबाबत रात्री उशिरा जत पोलीस ठाण्यामध्ये तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांकडे संशयित आरोपी दादासो अक्काराम लवटे, लता दादासो लवटे, राजश्री तुकाराम लवटे तिघेही राहणार शिंगणापूर, तालुका जत यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
माझे नाव यल्लूबाई हिकमती नाईक, शिंगणापूर कुडनूर कोतवाल. पीक पाणी करण्यासाठी अण्णासाहेबांचा फोन आल्यानंतर मी 336 गटातून 336चा 1, 336चा 2 पीक पाणी करून इकडं आडेल 338, 339 मधून पीक पाणी करत असताना त्याने येऊन मला त्यांचं पीक पाणी करण्यासाठी धमकी दिली. त्यांनी द्राक्षाची बाग लावू म्हणत होती. मी काय शेतात आहे ते लावणार म्हणलं. त्यांच्यात ऊस होता, ऊस नाही लावत म्हणता मी काय सत्य परिस्थिती आहे ते लावणार म्हटलं. ते लावायचं होतं की नाही सांग तुला म्हणून मला धपक्या बुपक्या देऊन गोळसायला पाडून मारहाण चालू केली त्यानं. मी आरडाओरडा केला, कोणी बाजूला अगोदर कोणीच नव्हतं. नंतर त्यांच्या दादासो आकाराम लवटे यांनी पीक पाणी आपल्या शेतातील नोंदवायला बाजूचा त्यांचा विसा होता. मी नोंदवणार नाही म्हटल्यानंतर मला मारहाण चालू केली. मारहाण चालू केल्यानंतर मला वरडाआरडा करत होते, पण काय सुचेना झालं. त्यांनी बोलवलं त्यांच्या मिसेसला आणि त्यांच्यातच गवत काढत होते, येळा घेऊन गवत कापत होते. ते पळूनच आल्या तिथं दोघीजण त्या. त्यांनी आल्यानंतर तुम्ही सरा बाजूला, आम्ही बघतो तिला म्हणून त्या दोघी मला मारायला चालू केल्या. ते मारहाण करून मला बेशुद्ध केल्या करायला समजत होते. तिथं शेजारची शानाबाई दत्तू पांढरे त्यांचं पण पीक करून आलं तुम्ही 139 गटात. त्याच घरी चाललो त्या घरी चालल्यानंतर त्याने ती बाई आता अशी बी नाही तशी बी केस करते तुम्हाला म्हणून ती म्हणते हिला मोकळंच करूया, काय कंप्लेंट व्हायची उद्या म्हणाले. म्हणलं मारू नका, तुमच्या पाया पडतो म्हणलं, मी काय आहे तेच करणार म्हणलं. तर नाही म्हणायला लागले त्याने, जे आहे तुम्ही बाजूला सरा आम्ही बघतो म्हणायला लागले. त्या दोघीजण मारहाण चालू करायला होते. शानाबाई दत्तू पांढरे त्या येत होत्या, तिथं मी वाचवण्याचा तिनं मला प्रयत्न केली. तिलासुद्धा धमकी द्यायला, तू इथनं हाल नाही तर तुलासुद्धा आम्ही काय बरं होणार नाही, अशा धमकी द्यायला लागल्या. मालकाला बाजूला केल्या म्हणजे ते शानाबाई दत्तू पांढरे तिच्या निदर्शनात येईल, तुम्ही बाजूला राहावा म्हणायला लागल्या. तिथून मी कसं बसं त्या बाईनं मला सोडवली. मला बेस.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.